काय बोलाल सर?
आज भुसावळमधील हेमंत पैठणकर नावाचा जो आरोपी आहे, जो वेळोवेळी नेहमी प्रॉपर्टी ऑफेन्स असेल, नाही तर बॉडी ऑफेन्स असेल, म्हणजे शरीराविरुद्ध किंवा एखादी चोरी वगैरे छोट्या मोठ्या घटना अशा करत असेल, असा एक आरोपी होता हेमंत पैठणकर. त्याला MPD कायद्याअंतर्गत आम्ही स्थानबद्ध केलेले आहे आणि त्याला पुढील 1 वर्षासाठी ठाणे येथील जेलमध्ये पाठवण्यात आलेले आहे. त्या ऑर्डर संदर्भात माननीय कलेक्टर साहेब असतील, पोलीस अधीक्षक साहेब असतील, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी असतील कृष्णा पिंगे साहेब यांचं मार्गदर्शन लाभले होते. तरी भुसावळमधील सर्व जनतेला मी आवाहन करतो की कोणी असं जो शरीराविरुद्ध कंटिन्यू गुन्हे करत असेल, तसेच आम्ही 15 तडीपारचे प्रस्ताव तयार केलेले असून 2 MPDचे प्रस्ताव तयार केलेले आहेत. अजून काही दिवसातच एक आरोपी आहे, जो एक व्यक्ती आहे, त्याला आम्ही लवकरच त्यालाही स्थानबद्ध करणार आहोत पुढील 1 वर्षासाठी. तरी मी भुसावळातील सर्व जनतेला आवाहन करतो की कोणीही कायदा व सुव्यवस्था हातात घेऊ नये. जो हातात घेईल त्याच्यावर पोलिसांची करडी नजर राहील आणि जास्तीत जास्त कडक कारवाई त्याच्यावर करण्यात येईल. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.